मुंबई, नवी मुंबई, पनवेल, कोकण आणि महाराष्ट्राच्या ताज्या घडामोडी आणि अल्पसंख्याकांच्या हक्कासाठी प्रश्न मांडणारं पहिलं व्यासपीठ Kokan Diary.
कार्यसम्राट संवेदनशील आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून भारताचे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून एक झाड आईसाठी या स्तुत्य उपक्रमात सहभाग घेत सोमवार दिनांक पाच ऑगस्ट रोजी आंबिवली, तालुका पनवेल, जिल्हा रायगड येथे अनेक मित्रपरिवार, शुभचिंतक, हितचिंतक, पक्ष पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच वनविभाग अधिकारी, कर्मचारी, सामाजिक संस्थेच्या सहभागाने भव्य वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या शेकडो निसर्गप्रेमींच्या सहकार्याने अनेक जातींच्या झाडांची, वृक्षांची वृक्षारोपण करून जन्मदिवसाच्या शुभेच्छा स्वीकारत आमदार प्रशांत ठाकूर यांनी आपल्या जन्मदिवसानिमित्ताने विविध उपक्रम असे लोकउपयोगी उपक्रम राबविले.
आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्त वन विभाग आणि त्यांच्या संयुक्त विद्यमाने हा एक एकवीस एकवीसशे रोप झाडांचा रोप रोपणाचा हा कार्यक्रम आहे. गावकरी याच्यामध्ये या पूर्ण परिसरातील सर्व लोक यामध्ये सहभागी झालेले आहे.
ऑक्सी पार्क हा ही जे त्यांची संकल्पना आहे खरोखरच आपल्या सगळ्यांच्या समोरची आहे आणि चांगल्या प्रकारे ती रुजू झालेली आहे. त्याच प्रकारे या इथे सुद्धा त्यांनी ह्या ऑक्सी पार्कचं या इथे जे त्यांनी कार्यक्रम हा इथे ठेवलेला आहे, खरोखरच कौतुकास्पद असा कार्यक्रम आहे. माझे ते मोठे बंधू असल्याचा मला एक सार्थ असा अभिमान आहे.
फॉरेस्टची जागा आहे आणि मला वाटते ती सर्वच्या सर्व जागा झा झाडं जगवण्याचा आमचा सर्वांचा हेतू आहे. कोशिश फाउंडेशनच्या वतीनं त्यांनी ही सर्व जबाबदारी या ठिकाणी घेतलेली आहे.
की ज्यांना मी आवाहन केलं होतं की आज वाढदिवसाच्या निमित्तानं पुष्पगुच्छ, बॅनर्स किंवा केक याच्यावरती खर्च करण्यापेक्षा एक सामाजिक उपक्रम करूया. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतंच आपल्याला आवाहन केलेलं होतं की या पावसाळ्यामध्ये आपण प्रत्येकानं आपापल्या आईसाठी आणि ज्यांची आई हयात नाही, या जगात नाही, त्यांनी आईच्या स्मरणार्थ अशा पद्धतीनं झाड लावावं. म्हणजे ज्यांच्या आई त्यांना आशीर्वाद देते रोज, त्या आईसाठी सुद्धा लावावं आणि ज्यांची आई त्यांच्या जवळ नाही त्यांच्यासाठी सुद्धा झाड लावावं. अनेक माझ्या सर्व सहकार्यांनी येऊन या ठिकाणी वृक्षारोपण करून या आव्हानाला प्रतिसाद दिला. मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आज अन्य वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम आहेत. संतोष शर्माजी यांनी शंभर एच पी व्हॅक्सिन देण्यासाठी नीलम विस्मतेजी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या बरोबरीने पुढाकार घेतलाय, त्यांचाही मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि अशाच पद्धतीचे वेगवेगळे उपक्रम मग आज कोणी घेतले असतील, कोणी उद्या घेतलेले आहेत, या सगळ्यांचाच मी मनापासून आभार व्यक्त करतो.